विचारण्याच्या बहाण्यानं महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकवल्याचा प्रकार समोर आलाय. नाशिकच्या ramwadi परिसरात ही घटना घडली. महिलेचा पाठलाग करून महिलेच्या घरातून 3 तोळ्याची पोत हिसकावण्यात आली आहे. महिलेच्या तक्रारीवरून पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा CCTV footage देखील समोर आलेला आहे. पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं एक अज्ञात व्यक्ती घराच्या दरवाजात आला आणि महिलेच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची पोत त्यानं हिसकावून घेतली. महिलेनं तक्रार दाखल केली असून या चोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
काय झालं? भाड्याने जे राहतात ना ते मधल्या बिल्डिंगमध्ये असणार. काय झालं?
तर पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं हा तरुण घरात शिरला आणि महिलेच्या गळ्यातली सोन्याची पोत त्यानं हिसकावून घेतली. महिलेनं निकराचा लढा दिला, त्यातल्या एकाला पकडून देखील ठेवण्याचा प्रयत्न केला, मदतीसाठी आरडाओरडा केला, पण मदत वेळेत पोहोचू शकली नाही आणि अखेर हे दोघंही चोरटे पसार झालेले आहेत. दक्षिण आशियाई भांडवलशाही या विषयावरील